नमस्कार, मी Anita Kothavale. हे बघा माझा लेडीज शॉप. मी घरातच रूम आहे, घरातल्याच एक गाळा आहे. कारण माझं गाळ्यामध्ये शॉप होतं, पण मुलासाठी मी स्टुडिओ केलं तिथं आम्ही, म्हणून मी घरातच रूममध्ये दुकान टाकलेलं आहे लेडीज शॉप. त्याच्यामुळे बघा 150 रुपयाला टॉप आहे फक्त हा. आणि सगळ्या व्हरायटीचे कपडे माझ्याकडं आहेत, ती पण अगदी स्वस्तात, क्वालिटी एक नंबर. आणि ह्या काही जीन्सवरचा टॉप फक्त 200 रुपयाला आणि क्वालिटी एकच नंबर आहे ह्याची, कपडा छान आहे, फक्त 200 रुपयाला. कारण काय झालं आहे की दुकान होतं माझं, मग तिथं स्टुडिओ गेलो आम्ही, मग स्टुडिओचा पण मी व्हिडिओ टाकला आहे बघा तुम्हाला. आणि ही फक्त 250 रुपयाला जीन्सवरचे टॉप आहे इथं लेडीजसाठी. हे बघा कशी क्वालिटी आणि पॅटर्न पण छान आहे, एकच नंबर पॅटर्न आहे हा. कलर छान आहे, कलर कसे व्यवस्थित दिसत नाहीत बरं का ह्याच्यामध्ये. ही बघा जीन्सवरचा टॉप आहे फक्त 250 रुपयाला. कलर छान वाटत नाही, एवढे छान वाटत नाही तर, पण समक्ष कलर लय भारी येतं. ही फक्त 150 रुपयालाच आहे टॉप, पण कलर ही अशी फिकट निघलेत. फेंट कलर निघतोय मोबाईलमध्ये, समक्ष कलर लय भारी येत असे. 150 रुपयाला टॉप फक्त. आणि मागवायचे असले ऑनलाईन तर मला त्यात मी ह्याच्यात नंबर पण टाकते माझा.